ए माऊ, चल घरी, घरी तुला आईनं जेवाय बोलवलं या. ही का भुरी आहे का? तिला चल म्हणलं घरी तरी पण उठाना गेली, नाही गेली. अगं अगं माऊ, तू काय भैरी आहेस का गं? चल घरी, तुला आईनं जेवाय बोलवलं. कशी उठा नाही माझी माऊ. अगं माऊ, अय माऊ, उठ, चल घरी, तुला जेवाय बोलवलं आईने. अगं माऊ, उठ. माझी माऊ हाला नाही, डुला नाही, मला काय बोला नाही, काय माहिती कशी. अगं माऊ माझे, उठ गय माऊ, माझी तुझ्याकडून काय अपेक्षा नाही गय माऊ, फक्त ती गला कुठे ठेवला ती सांग, मग माझं सगळं भागून जातंय गय माझे माऊ, खरं गय.
ए माणसे, काय झालं असं बोंब बोलायला उन्हाच्या किरपाऱ्यात?
अरे तुझ्या डोळ्यात काय बिब्याचं तेल घातलंय काय? खाली बघ खाली. माझी माऊ मला काही बोला नाही बी, हाला नाही बी, डुला नाही बी रे माझे माऊ.
अगं तुला इतकं कळा नाही का, तुझी माव हाला नाही बी डुला नाही बी म्हणजे ती मिली.
अरे गप भाड्या, ती काय अशी मरायची नाही, ती कोणाचा तरी आधी जीव घेईन आणि तवाच मरण.
असं आहे वय.
माऊ, ए माऊ,
माऊ, माझी माऊ. अगं मानसे, ही खरंच मेली वाटत.
अरे विवेक, अरे मला पण तसंच वाटायला लागलं.
आता कसं करायचं?
विवेक, पटकन माझ्या पाहुण्या रावळ्यांना फोन लाव.
अगं ए माणसे, मी का लावू तुझ्या पाहुण्या रावळ्याला फोन? माझ्या मोबाईल मधला बॅलन्स संपायला का? तुझ्या मोबाईल मध्ये लाव की फोन.
अरे माझ्यापाशी फोनच नाही तर मी कुठून लाव फोन?
अगं ए माणसे, मग ही माव मारायच्या आधी तुला कळत नव्हतं का मोबाईल घ्यायचा?
अरे भाड्या, मला काय स्वप्न पडलं होतं का रे? ही अचानकच मेली या.
ही जाऊ दे माणसे, मी नाही कुणाला फोन लावणार माझ्या मोबाईल मधून, माझा बॅलन्स उडत आहे. एकतर माझी मम्मी मला बॅलन्स टाकाय पैसे देत नाही, मी एका महिन्याला 150 रुपयाचं बॅलन्स टाकतोय आणि कुठं फोन लावीत बसू?
अरे लाव की फोन, तू काय बारक्या बापाचा होणार आहेस का?
ए गप्पाय बाई.
माऊ, आता कसं करायचं?
ए विवेक आणि माणसे, काय झालं ह्या गुडीला?
अहो काकी, माझी माऊ मेली, पटकून माझ्या पाहुण्या रावळ्यांना फोन लावा बाई.
ए माणसे, तुम्हाला पाहुणे रावळे नाहीत, मी कुणाला फोन लावू? आणि तुझी माव कशाने मेली?
अहो काकी, आम्हाला पाहुणे रावळे नसले म्हणून काय झालं? माझी माऊ सांगत होती तिच्या केसा इतकं तिला गणगोत आहे म्हणून. त्यातल्याला लावा एखाद्याला फोन.
काय गुड्डी, तुला काय झालंय ग गुडे?
हो, काय झालंय असं एवढायला?
अगं गुडे, तू तर मेली होतीस की, मला तर रडू बी दिला नाहीस, लगेच उठून बसलीस.
ओ काकी, मी काय मेले नव्हते, मी झोपले होते. लय कदर आलाय मला पाहुण्या रावळ्याचा म्हणून.
पण पाहुण्या रावळ्याला का कदरली होतीस?
आव काकी, पाहुणे रावळे येते तर आणि जायच्या टायमाला एक रुपया बी माझ्या हातात घालीत नाही तर, आणि आल्यावर हाय नाही तेवढी साखरपत्ती उडवून जाते. त्या माणसीच्याच घरच्यांनी मला लय ताप दिलाय म्हणून निवांत गोळी खाऊन झोपीची झोपले होते, तर येऊन लागला भोंगा वासायला.
अबा बाबा, कुठे तू झोपली होतीस? या माणसाने अख्ख्या गावात सांगितलंय माझी माऊ मेली म्हणून.
होय गं माणसे.
अगं राहू दे राहू दे गुडे, जाऊ दे. हीच मोठं मन मन देवानं तुला थुकून मुकून टाकलं म्हणून.
ओ काकी, उठा इथलं. झोपले म्हणलं तर काय बी लागलेत बोलायला येऊन इथं.
अय पोरांनो, चला आपण सुरपारंबी खेळू.
हो, चला माणसं.
अय चला, विवेकवर राजा आलाय.
चला चला सगळे, चला चला झाडावर.
आता दाखवते मी पण विवेकला हिंगा माझा. माझ्या मावला माझ्या साईड सांगतायत, मला मार खाऊ घालतोय.
येऊ का रे शिवायला? हो. माणसे उठ. माणसे, तू घे आता राज्य, तुझ्यावर राज्य आलंय.
घेते मी राज्य. हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अय आले बाई मी शिवायला. गप्पा विवेक, आता मी तुला शिवलं, आता तुझं राज्य आलं, माझं राज्य सुटलं. घे आता राज्य.
अगं बाय माणसे, अशी कशी आलीस? मला झाडावर तरी चढू दे.
अय विवेक, खेळायचं असलं खेळ ना, आता मी चालले माझ्या घरी.
नको नको जाऊ माणसे, मी घेतो राज्य.
हो घे.
अरे गिरिराजा.
हो. ओय लेकरांनो, ते विवेकवरचा राज्य कोणीच घेऊ नका, जरा जपून राहा.
नाही आता त्याला.
अरे मावशी, तुला जपून राहायची गरज आहे.
अगं अरे विवेक, आमची माणसे बघितलीस का कुठे?
बाबा, आता मावशीचं काय खरं नाही, माणसी गेली आता मावच्या हातातून.
अरे ए, ए, थांबा, थांबा, थांबा. तुला कुणी सांगितलंय का वरी चढायला झाडावर?
ए कुठे आम्ही लावतो झाडावर चढला. ती माणसे म्हणली आमचे सगळे 10-10 रुपये देते, तुम्ही झाडावर चढा.
होय बाय.